पुण्यातील कथित ड्रग्ज पार्टी प्रकरणी प्रांजल खेवलकर यांना अखेर जामीन मंजूर करण्यात आला आहे. प्रांजल खेवलकर हे रक्षा खडसे यांचे पती आणि एकनाथ खडसे यांचे जावई आहेत. गेल्या 1.5 महिन्यांपेक्षा अधिक वेळ प्रांजल खेवलकर तुरुंगात होते. प्रांजल खेवलकर यांना जामीन मिळाल्यानं त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. खेवलकर यांच्यासह इतर आरोपींना देखील जामीन मंजूर झालाय. पुणे सत्र न्यायालयानं प्रांजल खेवलकरांसह इतरांना जामीन मंजूर केलाय. जामीन मिळाल्यानंतर एकनाथ खडसे यांची देखील पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. आज त्यांना जामीन मिळाला, पुढे खटला चालेल आणि त्यातून ते निर्दोष सुटतील. मात्र महाराष्ट्रात अत्यंत खालच्या पातळीवर राजकारण सुरू आहे असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा सरकारवर निशाणा साधलाय. आता सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पडल्यानंतर प्रांजल खेवलकर यांची जामिनावर सुटका होऊ शकते. मात्र एकंदरीत जामीन मिळताच खडसे यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल करायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय.